कर्नाटकात महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळा विटंबनेच्या निषेधार्थ शहर बसव ब्रिगेडच्या वतीने निदर्शने करण्यात आली. कर्नाटकातील भालकीमध्ये जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या प्रतिमेचे विटंबना होऊन बराच कालावधी लोटला तरी कर्नाटक सरकारने सदर घटनेतील समाजकंटक दोषींना अद्याप अटक केलेली नाही. यामुळे विटंबनेचा निषेध करत कर्नाटक सरकारचे या संवेदनाहीन कृतीच्या विरोधात आज बसव ब्रिगेड सोलापूर शहर जिल्हा व समस्त बसव प्रेमींकडून निषेध आंदोलन करण्यात आले.
बसवेश्वर महाराज की जय. बसवेश्वर महाराज की जय. कर्नाटक सरकारचं करायचं काय? कर्नाटक सरकारचं करायचं काय? महात्मा बसवेश्वर महाराज की जय.
गेल्या पाच दिवस अगोदर कर्नाटकमधील जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांचं विटंबन झालं. अद्याप तेथील शासनाने अद्याप त्या ज्या समाजकंटकांनी विटंबन केलं त्याच्यावर कुठल्याही पद्धतीने कारवाई केली नाही. मी या माध्यमातून आम्ही ज्यावेळी सोमवारी आंदोलन केले त्यावेळी सांगितलं होतं की आमचं आंदोलन समता, शांती आणि क्रांती येणाऱ्या सोमवारी या चार दिवसाचा आम्ही कर्नाटक सरकारला अल्टिमेट देतो की जर सोमवारपर्यंत त्या आरोपीला जर अटक केले नाही तर सोलापूरमधील येणाऱ्या कर्नाटक बसेसांच्या आम्ही सोलापुरात रस्ता रोको करू. कर्नाटकातले एक कर्नाटकामधील एकही बस सोलापुरात येऊ देणार नाही असं मी इथून त्यांना इशारा देतो.
या आंदोलनास बसव ब्रिगेडचे सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष अमित रोडगे, सिंधुताई काडादे, राजश्री थळंगे, संभाजी ब्रिगेडचे श्याम कदम, श्याम धुरी, प्रशांत पल्ली, मकबूल मुल्ला, रियाज मोमीन, तेलीकाका, बसव ब्रिगेड जिल्हाध्यक्ष अमित रोडगे, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष जतीन निमगाव, राहुल जत्ती, सिद्धाराम छपेकर, अविनाश बिराजदार, बसवराज चाकाई, रतिकांत बिराजदार, मल्लय्या स्वामी, सोलापूर शहर जिल्ह्यातील बसव ब्रिगेड पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.